कोयता हातात घेऊन दहशत करणारा आणि तीन महिन्यापासून अत्याचाराच्या गुन्ह्यात पसार असलेल्या संशयित आरोपीला तोफखाना पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने ताब्यात घेत अटक केली आहे. नगर शहरातील कोठला घासगल्ली भागात सुलभ शौचालय येथे एक व्यक्ती हातात कोयता घेऊन परिसरात मोठमोठ्याने आरडाओरडा करून दहशत निर्माण करत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव संदीप उर्फ बाला राजू घोरपडे असे सांगितले. याला ताब्यात घेत त्याच्याकडून कोयता जप्त केला आहे. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसऱ्या एका कारवाईमध्ये तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या अत्याचाराच्या गुन्ह्यातील संशयिताला ताब्यात घेत अटक करण्यात आली. आशिष सिद्धनाथ प्रजापती असे त्याचे नाव आहे. सारसनगर येथे चहाच्या टपरीवर चहा घेत असताना त्याला ताब्यात घेत अटक करण्यात आली. सदरची कारवाई निरीक्षक कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सचिन रेनशेवरे, अंमलदार दत्तात्रय जपे, सुनील शिरसाट, अहमद इनामदार, दिनेश मोरे, संदीप धामणे, वसीम पठाण, सुमित गवळी, सतीश त्रिभुवन, शिरीष तरटे, दत्तात्रय कोतकर, सतीश भवर, बाळासाहेब भापसे यांच्या पथकाने केले आहे.